चक्क मीराने जिंकली बाजी, अथर्वचं झालं मन परिवर्तन. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अथर्वला खूपच आनंद झालेला राहतो. अथर्व बोलतो, आपण अॅनिव्हर्सरीमध्ये असं सेलिब्रेट करू, तसं सेलिब्रेट करू. अनन्या बोलते, हो हो दादा, आपण एकदम मस्त अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करू, तू किती एक्सायटेड झालाय. अथर्व बोलतो, पण एक मोठी अडचण आहे. लेच अनन्या बोलते, काय कोणती अडचण आहे बरं दादा? अथर्व म्हणतो, आई आई या सगळ्यामध्ये अजिबातच तयार नाहीये. एक वेळ आईचं जाऊ दे, पण वेदा तयार होईल का या अॅनिव्हर्सरीसाठी? तेवढ्यात तिथून मागून मीरा येते. मीरा म्हणते, तुम्ही त्याचं अजिबातच टेन्शन घेऊ नका, ती तयार आहे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला. उलट तिला खूपच जास्त आनंद झालाय. मी तिला सांगितले अॅनिव्हर्सरी आपण सेलिब्रेट करू, मी तिला समजवलंय. ते ऐकून अथर्वला ते एकदम आनंद होतो. अनन्या लगेचच मीराला मिठी मारून म्हणते, वा वा वहिनी, तू एकदम मस्त काम केलं बरं. आता वेदा पण तयार झाली आहे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्याकरता. आता आपल्याला कोणतीच अडचण नाहीये, आता आपण अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करू. त्याच्याने दादा तुझं आणि वेदाचं नातं अजून जवळ येईल, वेदाचा तुझ्यावरचा जो काही एक राग आहे ना तो राग सगळा निघून जाईल. ते ऐकून अथर्वला खूपच आनंद झालेला राहतो. अथर्व आता मनातल्या मनात विचार करू लागत असतो. अथर्व म्हणतो, आता एकदाचा माझ्यावरचा वेदाचा राग गेला नाही, सगळ्यात मोठं काम होऊन जाईल, खूपच भारी होईल, वेदाचा राग गेला पाहिजे, असं काहीतरी मला अॅनिव्हर्सरीमध्ये केलं पाहिजे. आता अथर्व पुढे काय करायचा त्याच्याच विचारामध्ये पडलेला राहतो. तेव्हा तिकडून मीरा पण म्हणते, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, वेदाचा तुमच्यावरचा जो काही एक राग आहे ना तो सगळा राग चालला जाईल. अॅनिव्हर्सरीमध्ये तुम्ही असं काहीतरी करा ना तर त्याच्याने वेदावरचा तुमचा राग निघून जाईल. आता अनन्या पण बोलते, हो दादा, तुला ही संधी गमावून अजिबातच चालणार नाही. मंजिरी मायाला फारच राग आलेला राहतो. आता माया म्हणते, आता मला असं काहीतरी केलं पाहिजे ना तर त्या वेदाचा अथर्ववरती अजूनच राग वाढला पाहिजे. आता माया परत काय कारस्थानं करायचे काही नाही त्याच्या विचारामध्ये पडलेली राहते. ती मंजिरी पण म्हणते, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, आपले दरवेळेस प्लॅन फ्लॉप होत आहे, आपण जे काही एक प्रयत्न करतोय ना ते प्रयत्नांमध्ये आपल्याला अपयश येतंय दरवेळेस, आपण काहीतरी केलं पाहिजे. ह्या विचारामध्ये ते दोघी पडलेले राहतात. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.